राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
संत गोरोबा काका किंवा आयुर्वेद हेल्थ केअर शॉपीचे उद्घाटन. सातवे, तालुका पन्हाळा या गावातील संतोष कुंभार, अर्चना कुंभार यांनी सुरू केलेल्या संत गोरोबा काका किंवा आयुर्वेद हेल्थ केअर कॉस्मेटिक आणि पर्सनल केअर क- शॉपीचे उद्घाटन माजी सरपंच अमर दाभाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. तर फीत कापण्याचा मान ब्राउनचे चेअरमॅन बापूसाहेब कुचेकर यांना मिळाले. या प्रसंगी संत गोरोबा काका यांच्या प्रतिमेचं पूजन भरत मोळे यांनी केलं आणि यावेळी कंपनीच्या उत्पादने आणि आरोग्यविषयक माहितीचे मार्गदर्शन बापूसाहेब कुचेकर यांनी केले, तर प्रात्यक्षिक सादरीकरण भरत मोळे यांनी करून दाखवले. नवीन व्यवसायासाठी संतोष कुंभार यांना अमर दाभाडे, बाळासाहेब नंदुरकर यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विवेक चौगुले यांनी केले. सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अमर दाभाडे, बाळासाहेब नंदुरकर, बापूसाहेब कुचेकर, गोरक्षनाथ कालेकर, भरत मोळे, गौरी कालेकर, रत्नमाला कुचेकर, भक्ती मोळे, शहाजी कदम, अरुण इट इटकरकर, बसापा कोरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
बघा, तेल मिक्स होतंय. म्हणजे आपल्या हृदय आहे, हृदयाकडून संपूर्ण शरीराला रक्त पुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या अगदी कशा असतात? केसासारख्या असतात. आणि त्याच्यामध्ये जर तो चिकट पदार्थ राहिला त्याला आपण ट्रायग्लिसराईड म्हणतो, म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढलं म्हणतो आपण, ब्लॉकेज झालं म्हणतो. हे जड असतं, ते साईडला जातं, ते चिकटून राहतं आणि चिकटून राहिल्यामुळे रक्तप्रवाह होत असताना ते काय होतं? ब्लॉक होतं. आणि ब्लॉक झालं की पुढे जाऊन म्हणतो आपण काय झालं? ब्लॉकेज झालं, बीपी झाला, बरोबर? बीपीचा प्रॉब्लेम सुरू झाला. सरांना विनंती करतो की जरा सगळ्यांना जाऊन हे जड कोणा दाखवा, किती जड आहे.